नमस्कार मित्र हो, Shree Swami Samarth. मित्र हो, तुम्हालाही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेलाच म्हणजे पहाटे तीन ते पाच या वेळेला जर जाग येत असेल तर नक्कीच तुम्ही उठून त्याचा लाभ घ्यायला हवा. आपल्याला या भूतलावरती फक्त झोपायसाठी पाठवलेलं नाही, हे फक्त आपण विचार करायचा आहे. आपल्याला जर जाग येत असेल अचानक तर दैवी शक्ती तुम्हाला काही ना काही तरी कारणाने तुम्हाला उठवत असते की तुम्ही उठा आणि ही सत्कर्म करा. फक्त काही काहीच लोकांना ही देवी शक्ती ही सकाळी पहाटे तीन ते पाच या वेळेत अचानक जाग येत असते आणि त्याच लोकांना त्याचा फायदा करून देत असते. म्हणून तुम्हालाही जर पहाटे तीन ते पाच या वेळेत जाग आली तर नक्कीच तुम्ही उठा आणि तिथे आपल्या देवाचे नामस्मरण करत बसा. तुम्ही जितके देवाचे नामस्मरण कराल तितकंच तुम्हाला पुढे फायदा होणार आहे, कारण तुमच्या ज्या पण इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होण्याच्या मार्गी लागणार आहेत आणि सकारात्मकतेकडे तुम्ही वळ वळणार आहेत. आणि बघा, तुम्हाला जर जाग येत असेल तर तुम्ही उठायचं आहे. आपले नित्यकर्मे प्रातःकर्मे आटपून आपण नामस्मरण करायचं आहे. तुम्ही ज्या पण देवाचे नामस्मरण करत असाल, म्हणजेच तुम्ही ज्या पण देवाला मानत असाल त्या देवाचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. पूजा आदी कर्म करून सर्व नामस्मरण आपल्याला करत बसायचं आहे. आणि नंतर आपल्याला बघा, या भौतिक सुखाचा आनंद घेण्यासाठी देवाने आपल्याला पाठवलेलं नाही. फक्त झोपायचं, उठायचं, खायचं आणि भौतिक सुखाचा आनंद घ्यायचा या गोष्टीसाठीच फक्त या भूतलावर आपल्याला पाठवलेलं नाही. तर आपल्याला दैवी शक्ती उठवत असते की तुम्ही उठा आणि सत्कर्म करा आणि तुम्ही दुसऱ्या लोकांना मदत करा. तुम्ही जे सांगणार आहात पुढे, तुम्ही जे प्रचार करणार आहात तर तो प्रचार तुम्ही त्यांना देऊन त्यांचं पण भलं होणार आहेत आणि ती लोकं तुम्हाला कुठेतरी आशीर्वाद देणार आहेत. म्हणून ही दैवी शक्ती आहे की त्या लोकांना उठवत असते की जी लोकं सत्कर्म सुरुवातीपासून करत आलेले आहेत किंवा देवाला असं वाटतंय की याने आपल्या मार्गात यावं आणि याच लोकांना दैवी शक्ती उठवत असते. आणि जर तुम्हालाही यावेळी जाग येत असेल तर तुम्ही खरंच स्वतःला नशीबवान समजा की तुम्हाला सुद्धा दैवी शक्ती कुठे ना कुठेतरी आपल्याला मदत करत आहे आपल्या पुढच्या आयुष्यासाठी की तुम्ही उठा आणि सत्कर्म करा, दुसऱ्यांची मदत करा. आता तुम्ही म्हणाल की दुसऱ्यांची मदत केल्यानंतर माझं कसं होणार, तर तुम्हाला परमात्म्याने सुरुवातीला त्यासाठीच निवडलेलं आहे की तुम्हाला देणाऱ्यांमध्ये ठेवलेलं आहे देवाने, की तुम्हाला असं मागणाऱ्यांमध्ये नाही ठेवलं. म्हणून तर दैवी शक्ती तुम्हाला उठवत आहे. म्हणून याचा विचार करा आणि तुम्ही नामस्मरण करा. तुम्ही ज्या पण कोणाला तुम्ही काही सांगाल किंवा आशीर्वाद द्याल त्या लोकांना तुमचा लगेचच फायदा येणार आहे आणि त्यांना गुणसुद्धा येणार आहे. तुम्ही कोणती पण सेवा त्यांना सांगितली तर बघा त्यांना लगेचच त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सकाळी पहाटे तीन ते पाच या वेळेत तुम्हाला उठायचं आहे. आपले नित्यकर्म आटपून आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे व्यवस्थित आणि आपण देवाचं नामस्मरण करत बसायचं आहे. या वेळेत जी केलेली पूजा आहे ती खरंच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला केलेली पूजा ही शंभर पटीने आपल्या देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून तुम्ही ह्या वेळेचा फायदा घ्या.
कारण या वेळेला देवी शक्ती इतकी जागरूक असते की तुम्ही जी सुद्धा पूजा कराल, प्रार्थना कराल, नामस्मरण कराल, ती शंभर टक्के आपल्या देवापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे तुम्हाला त्याचा इतका लवकर आणि सकारात्मक प्रभाव जाणणार जाणून येणार आहे की तुम्ही स्वतः म्हणाल की मी आता किती छान माझ्यामध्ये बदल झाला आहे किंवा सकारात्मकतेकडे मी वळलो आहे आणि माझी दिवसेंदिवस प्रगती होत चालली आहे. म्हणून तुम्ही या देवी शक्तीच्या म्हणजे देवी शक्तीने जर तुम्हाला उठवलं तर तुम्ही त्याचा नक्कीच फायदा घ्या. तुम्हाला तीन ते पाच या वेळेत जर जाग येत असेल तर नक्कीच तुम्ही उठा आणि त्याचा लाभ घ्या. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth.